राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण फवारणी करायला जे समजा मजुरी लागते त्यापेक्षाही आपल्याला औषधामध्ये खर्च कमी येतो आहे. हे आपण एसकल्चरपासून करू शकलो आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना याच्यावर विश्वास बसणार नाही, कारण मजुरीपेक्षा औषधीचा खर्च कमी हे शक्य वाटत नाही. त्याच्यामुळे विश्वास न बसण्यासारखं आहे. पण जे शेतकरी एसकल्चर वापर करतायत त्यांना जास्त अनुभव आलेला आहे. विशेष करून आपण तर भरपूर दिवसापासून असंच वापर करून घरगुती ज्या निविष्ट असतात त्याचे वापर करतो आणि त्याच्यावरच आपण पिकं घेत असतो. फवारणीसाठी जे काही आपण सांगतोय त्याचे आपल्याला परिणाम भेटत आहेत. फक्त आपल्याला फवारणी वारंवार करावी लागते. 8 ते 10 दिवसात माझं एक फवारणी होतच असते. त्यामुळे फवारणीला खर्च जास्त असं म्हणण्याचा अर्थ हा पण आहे की 8 दिवसाला एकदा फवारणी करतो आहे मी. हे का करू शकतो आहे की कारण आपण ज्या निविष्ठा बनवतो घरगुती त्यांना खर्च येत नाही तेवढा. ते पण आता आपण कसं येत नाही ते पण आपण सांगणार आहोत. आता समजा आपण पालापाचोळा अर्क बनवतो आहे तर एका दिवसात आपण थोडी मेहनत करावी लागेल. जे काही पाले ते जमा करायचे आहेत. 200 म्हणजे 150 लिटर कल्चर तयार करायचे, त्याच्यासाठी समजा 1.5 किलो गूळ लागलेला आहे आपल्याला. त्या 1.5 किलो गूळपासून जे आपण कल्चर तयार केलं त्यामध्ये सर्व पाले टाकायचे आहेत. तर ते एका पंपाला आपल्याला फक्त 100 mlपर्यंत वापर करावा लागतो. हा झाला पालापाचोळाचा विषय. दुसरा म्हणजे आपण या सर्व निविष्ठा यातच सांगून देतो आहे, कारण इतर शेतकऱ्यांचाही फायदा होईल. आपण दुसरी गोष्ट, दुसरं म्हणजे मासोळी अर्क आहे. मासोळी अर्कमध्ये समजा आपण जे मासोळी घेतो आहे ते पण फुकटामध्ये भेटते. कुठेही या तुम्हाला मासोळी भेटून जाते. म्हणजे त्यातली जे काही घाण असते ती फेकतात, त्याच्यामुळे आपण ती घेऊन यायची. त्याच्याबरोबर आता समजा 1 किलो मासोळी असेल तर 1 किलो गूळ टाकायचा आहे आणि त्याच्यात 1 ते 1.5 लिटर एस कल्चर टाकायचे आहे. आता याच्यापासून आपल्याला एका लिटर एसकल्चर आणि 1 किलो गूळ, 1 किलो मासोळी याच्यापासून आपल्याला 20 पंप तरी तयार होतात, 20-25. आता 40 रुपयामध्ये हे तयार झालेलं आहे. तिसरा आहे निंबोळी अर्क. आता निंबोळी अर्कमध्ये समजा आपण 5 किलो निंबोळी घेतली, त्याच्यात 5-7 लिटर एस कल्चर टाकलं, 7-8 लिटर बी टाकलं तरी चालतं. आता कल्चरचा कधी विषय झाला तर कमी प्रमाणात आणि खर्च नसल्यामुळे त्याला आपण पकडून घेऊ 5 रुपये, 10 रुपये. तर ते निंबोळी अर्क तयार झाल्यावर याच्याही आपण फवारणीसाठी जो घेतो आहे, आता 10 समजा 7 लिटर असेल निंबोळी अर्क, निंबोळी 5 किलो, तर ते ते आपल्याला एका पंपाला 50 ते 75 mlपर्यंत घ्यायचे. आता कापूस मोठा झाला आहे समजा तर 100 ml वापरायचे. आता निंबोळी विकत घेतली समजा आता आपल्याला 10 ते 20 रुपये किलोपर्यंत भेटून जाते, ते पण 100 रुपये पकडा. जाडमीठ राहिलं एका पंपाला म्हणजे एका बॅरलला 7 रुपये, म्हणजे 5पासून तर 7 रुपये किंवा कुठं 10 रुपये, एका बॅरलचे खर्च 10 रुपये येत होतो. तोही पकडला तर 10 रुपये एका 200 लिटरला लागतो आहे. आता केळी, कोरफड, शेवगा टॉनिक पाला आपल्याला उपलब्ध असतोच कुठं ना कुठं. या आपल्या जे जंगलामध्ये शेवगा असतो त्याच्याही पाला चालतो आहे, तो पण आपल्याला फुकटामध्ये भेटून जातो आहे. केळी आमच्याकडे उपलब्ध आहे. एखाद्या शेतात गेले तर तिथे पिकलेली केळी सापडून जाते, ते पण फुकटात होऊन जातं आहे. कोरफड आपण लागवड केलेली आहे. सुरुवातीला आपण 20-25 झाडं लावले होते, आता आपल्याकडे मोठा बगीचा होऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याचाही खर्च कमी झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ आपण ज्या घरगुती निविष्ठा बनवतो त्याला आपल्याला फक्त मेहनतीचा खर्च लागतो आहे, मेहनत लागते आणि अल्प खर्च म्हणून अल्प खर्चात या निविष्ठा तयार होऊन जात आहेत. अशा जे काही आपल्याला निविष्ठा बनवायच्या आहेत एस कल्चरपासून त्या कमी खर्चात होतात. आणि विशेष म्हणजे एकदा बनवून घ्या आणि त्याला जोपर्यंत आपल्याला फवारणी करायची आहे पिकांवर तोपर्यंत आपण त्याला अवेलेबल फार्ममध्ये ठेवू शकतो, खराब होत नाहीत त्या. आणि जसं जसं आपण जास्त प्रमाणात घेऊ तसं जास्त दिवसात घेऊ तसं आपला अजून परिणाम थोडे आणि पिकंही मोठे होऊन जातात, तर तोपर्यंत ते जे प्रमाण दिलेलं आहे तोपर्यंत आपल्याला बी ॲडजस्ट होत आहे. समजा पावर वाढली पण याच्यात कापूसही वाढलेला असतो किंवा पीकही मोठं झालेलं असतं, त्याच्यामुळे त्याला काही हे नाही आहे. आता राहिला गोमूत्र काढा, तर याला पण आपण गोमूत्र समजा विकत भेटत असेल 20 रुपये, शेवटी 5 रुपयापासून तर 20 रुपये लिटरपर्यंत भेटतं.
त्याच्यावर थोडा मात्र खर्च होतो आहे. पण तरी बी इतर याच्या नुसार शेतकरी म्हणून कधी स्वतःच वापर घरगुती आपल्या बैल गाय यांचं कधी गोमूत्र घेतलं तर तोही खर्च नाही आहे समजा. पण ज्या शेतकऱ्यांकडे नसेल त्यांना थोडा वाढतो आहे खर्च. म्हणून शेतकरी मित्रांनो, मी म्हणतो की बुवा आपल्याला फवारणीला लागणाऱ्या मजुरीपेक्षा औषधाचं खर्च कमी आहे आणि आपल्याकडे सर्व उपलब्ध असल्यामुळे आपण ते करू शकतो आहे आणि शेतकऱ्यांना उपलब्ध करायला काही हरकत नाही, करायला पाहिजे. आपण या कापसावर अजून व्यतिरिक्त एकही फवारणी दुसरी घेतलेली नाही आहे आणि मी घेतच नाही शक्यतो. ज्या वेळेला मी म्हटलं बी आहे की ज्या वेळेला आणीबाणी असेल, आपल्या कापसामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्यावेळेला घ्यायला अडचण नाही आहे. पण शक्यतो आपण 8-8 दिवसानं कधी फवारणी केली तर तो प्रॉब्लेम पण येत नाही आहे. तर आजचा कापूस बघून तुम्ही सांगू शकतायत की मला बाहेरून औषध आणण्याची गरज आहे का? कारण आजच्या कंडिशनमध्ये आपल्या याच्यात बोंडे गिंडे सर्व तयार झालेलं आहे. ह्यावर्षी अति पाऊस आहे तरीसुद्धा ही कंडिशन आहे. नॉर्मल पाऊस राहिला असता तर कापूस अजून चांगला राहिला असता. म्हणजे जे काही बोंड गड झालेली आहे ती झाली नसती. काही वेळेला आपल्या मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे कलरही डॅमेज दिसतो, जास्तच खराब दिसतो, केव्हा केव्हा चांगला दिसतो. तर हा मोबाईलाचा प्रकार असतो, म्हणजे मोबाईलचा प्रॉब्लेम असतो. पण आजच्या कंडिशनमध्ये कापूस समाधानकारक दिसतोय आपल्याला. काय याच्यावर समजा मैतगिरी घ्यायची असेल तर मला केव्हाही फोन करू शकतायत. मला जसा टाईम भेटतो मी तसं समजा आता कामात असेल तर फोन उचलणार नाही, पण जेव्हा माझे रिकाम पण होतं तेव्हा मी रिप्लाय देत असतो. शेतकरी मित्रांनो, फक्त आपल्याला फायदा कसा होईल हा आपला उद्देश असतो. आपला उद्देश पैसे कमवणे म्हणून जास्त नाही जे, म्हणजे पैसे कमवणे असतं तर आपण असं सांगितलं बी नसतं आणि केलं बी नसतं. फक्त आपल्याला चार शेतकऱ्यांचा फायदा होणे हा आपला हेतू आहे. धन्यवाद.